आत्तापर्यंतची सर्वात मोठी बातमी. नेट पेपर लीकवर सुप्रीम कोर्टामध्ये सुनवाईच्या दरम्यान आज I I टीला तीन सदस्य कमिटी बनवण्यास सांगण्यात आले आहे. सुप्रीम कोर्टाने I I T दिल्लीला कमिटी बनवण्यास सांगण्यात आले आहे. एका प्रश्नाची बरोबर दोन उत्तरे असावीत अशी सूचना या केसमध्ये दिली आहे. नेट पेपर लीकवर उद्या देखील चर्चा होणार आहे. सुनावणी होईल, पण आज यावर कोणताही मोठा मुद्दा नाही. योग्य उत्तराबद्दल न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की सर्व गोष्टी I I T करेल असे निर्देश देण्यात आले आहे. समिती स्थापन करण्यात येईल आणि त्यावर कोणते ठोस विधान होईल त्यावर ठरवण्यात येणार आहे बरोबर उत्तर काय होते.